मागे हात आहे माझा.
पाठीमागं पुरं लक्ष राहते, मला टेन्शन लावून.
रेकॉर्डिंग राहू दे का?
थोडा नितीन भाऊ, थोडा हात सोडून द्या, हात सोडून द्या फक्त तुम्ही. हो डेप्युटी.
की आपण इकडे इथे इतक्या मोठ्या संख्येतनं आलात, आपल्याला कोणी गाड्या उपलब्ध करून दिल्या आहेत? आपण कोणाला पैसे मागितले? तुम्हाला यायची कोणाला विनंती केली आहे? तर आपण सगळे इकडे कशाला आलो? बाळासाहेब आंबेडकरांना जिंकवायला. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, नया साल, नया साल, नया साल. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांसमोर हा महत्वाचा क्षण आलाय आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की परिस्थिती कुठल्या पद्धतीने चालू आहे. आज आपल्याला ताकदीने ही निवडणूक ह्याच्यासाठी लढायची आहे, कारण भारताचं संविधान आणि लोकशाही धोक्यात आलंय. आणि तसंच आपल्याला ही निवडणूक ताकदीने लढायची आहे, कारण आपल्याला अकोल्याचा विकास परत एकदा घडवायचा आहे आणि जी दुर्गम अवस्था अकोल्याची झाली आहे ती आपल्याला कामाच्या स्वरूपानं सुधारायची आहे. आपल्या सर्वांना बाळासाहेबांना जिंकून द्यायचं आहे ना? आपण सर्व बाळासाहेबांना जिंकून देणार ना? बोला, यावेळेस बाळासाहेब खासदार बनणार की नाही? अकोल्याचा खासदार कोण? अकोल्याचा खासदार कोण? अकोल्याचा खासदार कोण? आणि म्हणून मी जाता जाता एवढा आपल्या सर्वांसमोर म्हणतो की आजपासून बघितले तर आजपासून आपल्या सर्वांसमोर 20 दिवस आहेत. आपण सर्वांनी इकडे कबूल केलं की आपण बाळासाहेबांना खासदार बनवणार आहोत. तर आता 20 दिवस कोणीही मागे हटायचं नाहीये. 20 दिवस कोणीही आळशीपणा दाखवायचा नाहीये. 20 दिवसामध्ये कोणीही कमी पडायचं नाहीये. ही 20 दिवसामध्ये आपण जिद्दीने लढू, अख्खा जिल्हा आणि रिसोड मालेगाव पिंजून काढू आणि जोपर्यंत बाळासाहेबांना आपण अकोल्याचा खासदार बनवणार नाही तोपर्यंत कोणीही मागे हटायचं नाहीये. बोला, तुम्ही आमच्या बरोबर आहात की नाही? तुम्ही आमच्या बरोबर आहात की नाही? बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढो. एवढंच म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो.
आणि ही लढाई, ही निवडणूक ही फक्त बाळासाहेब आंबेडकरांना जिंकवायची निवडणूक नाहीये, तर ही निवडणूक भारताचं संविधान टिकवण्यासाठीची निवडणूक आहे. ही निवडणूक भारताची लोकशाही टिकवून ठेवण्याची निवडणूक आहे. आणि ही निवडणूक अकोलामध्ये चालू असलेल्या एका परिवाराची मक्तेदारी संपवण्याची निवडणूक आहे, एवढं आपण सर्वांनी लक्षात ठेवा.
मी काही आज बोलणार नाही आणि त्याचं कारण आहे की आपण बोलतच आलेलो आहोत. आता असणारा ॲक्शन आपल्याला करायची आहे, क्रिया ही त्या ठिकाणी करायची आहे आणि म्हणून ही क्रिया मताच्या स्वरूपामध्ये आपल्याला करायची आहे. 20 दिवस सर्व कामं बाजूला सारून इलेक्शनच्या मोडमध्ये आपण आलं पाहिजे. ज्या बूथ कमिट्या झालेल्या आहेत त्यांनी आपापले बूथ त्या ठिकाणी सांभाळले पाहिजे. जो मतदार आहे आणि देणारा आहे त्याला बूथपर्यंत घेऊन जाणं हे गरजेचं आहे. जो काही पक्षाचा कार्यक्रम आहे तो सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याची असणारी गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपण कराल मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि उद्याचा असणारा हा विजय आपण खेचून आणाल. उद्याचा असणारा हा विजय या ठिकाणी आपण खेचून आणणार अशी जिद्द आपण सगळ्यांनी बाळगूया आणि मी या ठिकाणी थांबतो. जे नवीन गाणं वंचित बहुजन आघाडीचं आपण केलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचं जे नवीन गाणं आपण केलेलं आहे त्याला सुरुवात करावं अशी विनंती आहे.